Hello everyone, welcome back to my channel Pranali Betal vlog. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने खूपच इझी कसे तुम्ही आपल्या नाईटचे स्किन केअर रुटीन बदलू शकता, कसे तुम्ही आपली स्किन ग्लासी कोरियनसारखी घरच्या घरी बनवू शकता, ते पण घरच्या घरी खूपच सोप्या पद्धतीने. तर मी तुमची मस्करी तर बिलकुल नाही करत आहे. कशी तुम्ही याला इझिली बनवून याला ठेवू शकता, म्हणजे कशी याला 2 हप्त्यापर्यंत ठेवू शकता, आरामात याला बनवून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला लावायचे आहे तेव्हा लावू शकता. मला माहीत आहे खूप लोकांना स्किन केअर रुटीन करायचे तर असते, पण त्यांच्याकडे टाईमच नाही राहत. खूप इनफ टाईम राहते, खूप कमी टाईम राहते. तरी त्या कमी टायमामध्येच तुम्ही कशी याला घरच्या घरी यूज करू शकता, कशी बनवू शकता, याला कशी बनवून याला ठेवू शकता. फक्त याला लावून झोपायचे आहे, तेच सांगत आहे मी तुम्हाला. तर बघू शकता मी एक इन्ग्रेडियंट्स घेतले आहे. तर तुम्ही विचार करत असाल बापरे कुठून घेतले आहे, कसे बनवले आहे, खूप मेहनती काम आहे, माझ्याने नाही होणार. तर मी तुम्हाला सांगते खूपच इझी आहे. आपण जेव्हा भात बनवतो ना, भात बनवण्यासाठी तांदूळ पाण्यामध्ये टाकतो, भात शिजेपर्यंत जे पाणी भातामध्ये असते तर वरचे पाणी आपल्याला घ्यायचे आहे. मी पाणी वरचे उकळलेल्या तांदळाचे पाणी घेतले आहे. मी ते पाणी फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे हे थोडेसे थिक झाले आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला उकळलेल्या तांदळाचे पाणी घ्यायचे आहे. तुम्हाला माहिती आहे तांदूळ आपल्या बॉडीसाठी खूपच फायदेशीर असते. जर तुम्ही तांदळाच्या पाण्याला तुम्ही चेहऱ्याला लावाल ना तर तुमचा चेहरा ग्लासी होणार, ग्लासी लुक देणार, म्हणजे की खूप कोरियनसारखी स्किन होण्याचे काम करणार. तांदळाच्या पाण्याने ग्लासी स्किन, कोरियन स्किन तर होणारच, बट त्यासोबतच तुमच्या स्किनला क्लिअर पण खूप करणार. तर ह्यासाठी ही रेमेडी ट्राय नक्की कराल. 3-4 चमच हे पाणी असेलच. तर उकळलेल्या तांदळाचे पाणी काढताना काही तांदूळ पण यामध्ये आले आहे त्यासोबतच. तर पाणी चाळणीने गाळून घेणार मी. तर हे पाणी मी काचेच्या बाउलमध्ये काढले आहे. तर यामध्ये टाकून घेते मी 1 स्पून खोबऱ्याचे तेल. ज्यांची पण ड्राय स्किन आहे ते खोबऱ्याचे तेल यूज करू शकता. म्हणजे की ज्यांची स्किन खूप जास्ती ऑइली आहे तर खोबऱ्याचे तेल स्किपच कराल. खोबऱ्याचे तेलच्या जागेवर ॲलोवेरा जेल यूज करून घ्याल. तर व्यवस्थितपणे तांदळाच्या पाण्याला आणि खोबऱ्याच्या तेलाला मिक्स करून घ्याल. तांदळाचे पाणी तुम्हाला गाढे दिसत असणार, तर मी हे पाणी 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे हे थिक झाले आहे, घट्ट झाले आहे. तर मी हे घेतले आहे व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल. व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल याच्यामध्ये ॲड ऑन करून घेऊया. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तुम्हाला माहिती आहे, चेहऱ्यावरील तीळ, पिंपल्सचे डाग दूर करते आणि त्यासोबतच पिगमेंटेशनला सुद्धा लाईट करण्यास मदत करते. 4-5 दिवस झाले मी ही रेमेडी वापरत आहे. खूपच छान रेमेडी आहे. माझी फ्रेंड्स पण ही रेमेडी यूज करते, तिनेच मला रिकमेंडेड केलं होते. तर तिनेच मला म्हटले होते की ह्या रेमेडीवाली व्हिडिओ आपल्या यूट्यूब फ्रेंड्सला शेअर करशील, त्यांना पण थोडा फायदा होणार. आणि खरंच ही रेमेडी खूपच छान आहे. अगोदर मीच स्वतः याच्यावर रिसर्च केले होते. रिसर्च केल्यानंतरच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कोणतीही रेमेडी यूज करण्याच्या आधी माहिती पण असणं गरजेचं आहे, त्यासाठीच मी स्वतः अगोदर यूज केले आणि त्यानंतरच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मी कैचीने कापून यामध्ये पूर्ण लिक्विड ॲड ऑन केली आहे. पूर्ण कॅप्सूलमधले लिक्विड मी पिळून पिळून यामध्ये टाकले आहे. आपण इंडियन्स तर कसे असतो तुम्हाला माहितीच आहे, थोडंही आपण वेस्ट जाऊ देत नाही. यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल एकच घ्याल, जास्ती नका घ्याल, कारण ही रेमेडी 3-4 लोकांसाठी इझिली होऊन जाते. मी तर याला लावणारच आहे आणि घरचे 2-3 मेंबर पण याला लावणार आहे. तर माझी ही रेमेडी संपणारच आहे. जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायची आहे तर तुम्ही ठेवू शकता फ्रीजमध्ये. आणि जर तुम्हाला ही रेमेडी स्टोअर करून ठेवायची आहे तर तुम्हाला तांदळाचे पाणी जास्ती घ्यावे लागणार. जर तुम्हाला जास्तीच काम आहे, तुम्ही वेळेवर नाही बनवू शकता, त्यासाठी तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवण्यामध्येच फायदा राहील. आणि ही नाही एकच स्टेप यूज केली आणि तुमची स्किन ग्लासी कोरियन टाईप झाली असे नाही होणार. जर तुम्हाला डार्क स्किन लाईट करायची आहे, ग्लासी स्किन हवी आहे, कोरियनसारखी स्किन झालीच पाहिजे, तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप या रेमेडीला यूज करणे खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण तांदूळ भिजवतो ना, तेव्हा जे पाणी असते ना तांदळाचे, ते पाणी आपण आपल्याला चेहऱ्यावरती स्प्रे पण करायचे आहे. जर तुम्ही महाराष्ट्राचे आहात तर भात आपल्याकडे रोजच बनते. आपल्याकडे तर तांदळाचे पाणी इझिली आपण रोज स्प्रे करू शकतो. मग पाणी स्प्रे करण्यासाठी कोणत्याही क्वालिटीचे तांदूळ असू द्या, आपल्या चेहऱ्याला काहीच फरक पडत नाही. तर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल यामध्ये टाकल्यानंतर मी छान व्यवस्थितपणे मिक्स केला आहे. तर आता माझा चेहरा खूप जास्ती खराब झालेला आहे, डल झालेला दिसतच असेल तुम्हाला, कारण आता माहिती आहे तुम्हाला मान्सूनचा मोसम चालू आहे, म्हणजे की पावसाळ्याचे दिवस चालू आहे. देशी भाषेमध्ये सरळ बोलते, पावसाळ्याचे सीझन चालू आहे. तर स्किनवरती इतके जास्ती डाग धब्बे झाले आहे, स्किनवरती डाग खूप जास्त गंदे वाटते. तर तुम्ही या पद्धतीने चेहऱ्यावरती अप्लाय करायचे आहे, छान मसाज करायची आहे. हे रेमेडी रात्री लावून झोपायचे आहे, सकाळी उठून चेहरा वॉश करायचा आहे. जर तुमच्या चेहऱ्याची कंडिशन माझ्याही चेहऱ्यापेक्षा खराब आहे तर तुम्ही दोनदा यूज करू शकता, सकाळी आणि रात्रीला.
तर मी इथे सकाळी यूज करत आहे. मसाज करणं खूप गरजेचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. मला तर मसाज येत नाही, पण मी जेवढेही मसाज येते ते मी तुम्हाला दाखवली आहे. तुम्ही जेव्हाही मसाज कराल ना, सर्क्युलर मोशनमध्ये मसाज कराल. आणि हो, अपसाईड तुम्हाला मसाज करायची आहे, डाऊन साईड नाही. डाऊन साईडने मसाज केल्याने रिंकल्स होते. मी हे थोडेसे वाचले होते मसाजबद्दल, म्हणून मला थोडेसे माहिती आहे. जर तुम्ही कॉलेज गर्ल आहात किंवा वर्किंग वुमन आहात किंवा हाऊसवाईफ आहात, तुम्ही हे रेमेडी यूज कराल ना, चेहरा इतका चमकायला लागेल, गोरा ग्लासी कोरियन टाईप दिसायला लागेल. तुमच्या ओळखीचे लोक तुम्हाला विचारणार, असं काय यूज केलं तुम्ही, चेहरा साफ आणि शाईन करायला लागला आहे. तर तुम्ही ह्या रेमेडीला सकाळी आणि रात्री यूज करू शकता. ही रेमेडी ट्राय कराल ना, खरंच तुमचा चेहरा चमकायला लागेल. मी आपल्या चेहऱ्यावर साबण पण कमीच यूज करते, मी फेस वॉश यूज करते आपल्या चेहऱ्यावर. मी बघितलं आहे राईस वॉटर रेमेडी खूप व्हायरल होत आहे, तर मी पण यूज करत आहे आणि तुम्ही पण यूज करा. मला ह्या रेमेडीने खूपच फायदा झालेला आहे. तर याला रात्रीला लावून झोपायचे आहे आणि सकाळी वॉश करायचे आहे. हा उपाय उपयोगाचा वाटला आहे ना, तर लगेच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you for watching.